नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज आहे मिशिगनमधला आपला दुसरा दिवस आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस, कारण आत्ता आपण निघालेलो आहोत मॅकिना आयलंडवर. हे आयलंड जगप्रसिद्ध आहे ते एका खास कारणासाठी. तिथं गेल्यावर मी तुम्हाला ते दाखवेनच. पण खूप सुंदर सुंदर याचे फोटो सर्च केले होते, गुगल केले होते आणि ते बघून असं वाटलं होतं इथं जाणं मस्त आहे, इथं गेलं पाहिजे, वर्थ आहे इथं जाणं. आणि त्याच्यासाठी इतका प्रवास करून आता आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. आधी आपल्याला फेरीने जावं लागेल आयलंडपर्यंत, कार अलीकडे पार्क करावी लागेल आणि मग तिथं फिरण्याची व्यवस्था बघावी लागेल. तर चला निघूयात. आपल्याला फक्त कार घेऊन जायचं आहे आणि कार पार्क करायची आहे, पण त्या आयलंडवर आपल्याला सामान नाही नेता येणार. त्यामुळे मी फक्त ही एक बॅग पाण्यासाठी, थोड्याशा खाद्यपदार्थांसाठी वगैरे ही बॅग फक्त कॅरी करते आणि असावं म्हणून एखादं जॅकेट. तसं तर खूप प्लेझंट आहे वेदर. तुम्हाला इथे सुद्धा घराच्या आसपास थोडेसे फॉल कलर्स दिसतील. किती छान दिसतंय ना हे. आता आम्ही इथं गाडी पार्क केली आहे. गाडी पार्किंगचे पंधरा डॉलर असतात. त्यानंतर आपल्याला ही फेरी घ्यावी लागते. फेरी जर समजा तुम्हाला बाईक घ्यायची असेल तर त्याचे वेगळे चार्जेस द्यावे लागतात. I think दर एक तासाने ही फेरी असते, पण याचं ॲडव्हान्स बुकिंग मात्र तुम्हाला करावं लागतं, जे आम्ही तीन चार आठवडे आधी केलेलं आहे. आणि आता इथं बरेच जण आलेले आहेत. सुरू होईल आपली सुद्धा फेरी आता इथे. आता इथं आपण तिकीट चेक करणार. मला वाटतं वरचा जो टॉप फ्लोअर आहे तो तर फेरीचा फुल झालाय. मे बी आपल्याला आता खालीच बसावं लागेल.
हे राहिले, मोहन ते राहिले ना.
Ten and three kids.
Yeah, so uh, two adults and kids.
Three.
Okay.
Check in तर झालंय आपलं. फेरीत जागा कुठे मिळते ते बघूयात आता.
आणि आणि परत येताना वर बसून.
आता आपण खाली बसूयात आणि येताना आपण वर बसूयात. एकदमच स्पीड वाढलाय बोटीचा, त्यामुळे हे पाणी इतकं छान दिसतंय ना, असं वाटतंय शेजारून सगळ्या लाटा उडतायत. रस्त्यावरून जाताना गाडीच्या टायरनी कसं पाणी उडतं, सेम तसं पाणी उडतंय इथे.
Welcome to Mackinac Island.
उत्तर अमेरिकेत अगदी बाजूबाजूला असणारे लेक सुपिरियर, मिशिगन, ह्युरॉन, एरी आणि ओंटारियो हे फाईव्ह ग्रेट लेक्स म्हणून ओळखले जातात. त्यापैकी लेक ह्युरॉनमध्ये आता आपण आहे, कारण इथंच हे बेट आहे.
आपण आलो सुद्धा फक्त सोळा मिनिटांची बोट होती ही आणि पहिली बोट आम्हाला मिळाली होती नऊची आणि त्यांनी सांगितलं की दर अर्ध्या तासांनी असते बोट. तर आता मॅकिनॅक आयलंडच्या किनाऱ्याला बोट लागतीये. बंदरावर पोहोचलोय आपण. बोट थांबेल आणि आपण उतरूयात. लकीली आज आम्हाला सनी डे मिळालाय आणि फक्त सनी डे नाहीये तर वेदर पण खूप बरं आहे, त्यामुळं विदाऊट जॅकेट फिरता येणार आहे. हा सगळ्यात मोठा आनंद आहे, नाहीतर तेच लगेज फार होतं.
इधर वेट करना है क्या? हम ना.
ही घोडागाडी बघितल्यावर एकदम विक्टोरियन एरामध्ये आल्यासारखं वाटतंय ना. आणि दिवसभर आपल्याला आता या बेटावर अशाच घोडागाड्या अ, दिसत राहणार आहेत. तरी आता इतकी गर्दी नाही आहे असं मला वाटतंय. वेदर चांगला आहे त्यामुळं आज अ, पुष्कळ माणसं इथं येतील. समरमध्ये तर इथं गर्दी असतेच असते, पण आता काही दिवस राहिलेले आहेत विंटर सुरू व्हायला, त्याच्या आधी आमच्यासारखे बरेच पर्यटक इथं भेट देत असतात. हा, तर मी म्हणत होते एक खास वैशिष्ट्य आहे या बेटाचं, ते म्हणजे इथं आपण घोडागाडीनेच फिरू शकतो किंवा बाईकने फिरू शकतो. इथं कार गेल्या शेकडो वर्षांपासून आलेल्याच नाहीयेत, त्या अलाव नाहीयेत. बाईक म्हणजे सायकल. हा, अशा प्रकारच्या घोडागाडीतून आपल्याला हे फिरायचंय आता आज.
एक मिनट लगाते हैं हम कॉफी पी के.
आपला चौदा जणांचा ग्रुप आहे, तो या घोडागाडीत फिट होईल एकदम. हे ते स्टेशन आहे जिथून आपली आता राईड स्टार्ट होणार आहे. चव्वेचाळीस डॉलर अडल्टसाठी आणि अ, पाच ते बारा वयोगटातल्या मुलांसाठी इथे आहेत किती डॉलर्स? ओ, मी वाचलेले विसरले, एकच मिनिट. सतरा डॉलर्स, येस. पाच ते बारा वयोगटातल्या मुलांसाठी आहेत सतरा डॉलर्स. एक कार्ट भरली की सगळेजण टाळ्या वाजवत आहेत. आम्ही थांबलोय कारण काही मेंबर्स कॉफी घेत आहेत, ते आले की मग आपण इथून निघणार आहोत. इथं हे जे घोडागाड्यांना जोडलेले घोडे आहेत तर ते पर्चरॉन, बेल्जियन या प्रकारातले आहेत, जे की अ, खूप जड अवजड सामान वाहून नेऊ शकतात अशा प्रकारातले. त्यांची स्ट्रेंथ जास्त आहे, म्हणून तर दिवसभर हे एवढ्या माणसांनी भरलेल्या घोडागाड्या ओढत असतात.
Now these two are Belgian draft horses. They weigh over two thousand pounds each.
आपली राईड आता सुरू झालेली आहे. निक आहे आमचा driver.
Now each horse can pull a full carriage by themselves, but we do about four tours a day. Now on the left here, we're gonna have Doud's Market, which is America's oldest grocery store. First opened its doors in eighteen eighty-four, three years before the Grand Hotel was even built.
Which store? This store.
So folks, we're gonna take a left onto Fort Street, and then we're gonna see Market at Large.
हो.
मोठी राईड आहे ही, साधारण तास दीड तासाची आहे. आपल्याला माहिती देत देत ते अ, पूर्ण बेटावर फिरवणार आहेत. आत्ता तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी सांगितलं अमेरिकेतलं सगळ्यात जुनं एक किराणा दुकान दाखवलं त्यांनी. आता पुढं अजून अजून असे काही काही अ, महत्त्वाचे महत्त्वाचे स्पॉट येतील तर ते दाखवतील आणि त्याची माहिती सांगत सांगत फिरवतील.
That happened in eighteen twenty-seven. On June sixth, eighteen twenty-two, a French-Canadian fur trader by the name of Alexis Saint Martin was accidentally shot in the stomach when a gun went off while he was selling his furs.
कोण माणूस होता का?
Now, what had happened, luckily for him, Doctor Beaumont was the surgeon at the time and managed to save the man's life.
सकाळची वेळ आहे, कोवळं ऊन आहे आणि अशात या घोडागाडीतून फिरायला, बाहेरची ही सगळी फुलझाडं वगैरे बघायला इतकं सुंदर वाटतंय. नेहमीप्रमाणेच इथं स्वच्छता आहे जशी सगळीकडे असते. पण तुम्हाला माहिती आहे का, एक विशेष गोष्ट इथं जाणवतीये, ती म्हणजे या हवेत फ्रेशनेस आहे. कारण इथं प्रदूषणाचा काही संबंधच आलेला नाहीये. त्यामुळं हॅलोविन येतोय, त्यामुळं बऱ्याच घरांच्या समोर अशा हॅलोविनच्या सजावटीसुद्धा इथं दिसायला लागलेल्या आहेत. आता इथल्या चर्च जवळून आपण जातोय. तसं बघितलं तर हे फक्त पर्यटनासाठीचं बेट नाहीये, तर इथं माणसं राहतात, इथं शाळा आहे, दवाखाने आहेत, चर्च आहे. जसं एखाद्या गावात सगळ्या सोयीसुविधा असतात त्या सगळ्या इथं आहेत. पण मुख्यतः पर्यटनासाठी हे प्रसिद्ध आहे. रेस्टॉरंट्स तर इथं खूप आहेतच, ते आपल्याला जागोजागी दिसतायत. इव्हन डाऊनटाऊनमधून जेव्हा आपण सुरुवातीला चालत होतो तिथं जास्त दिसले आपल्याला रेस्टॉरंट्स. हा एक the jockey club दिसतोय आपल्याला. याच्यानंतर पुढे गेल्यावर आपल्याला गोल्फ क्लब सुद्धा दिसेल. हा गोल्फ गोल्फ क्लब आहे. इथं आता काही जण गोल्फ खेळतायत. खूप फेमस असा हा खेळ आहे समरमधला, अमेरिकन्सचा आवडता खेळ आहे. त्यामुळं गोल्फ क्लब आपल्याला खूप ठिकाणी दिसतात. सतराव्या शतकात इथं ब्रिटिशांची वसाहत होती आणि त्यांचं हे व्यापार केंद्र होतं. त्यामुळं इथं सगळं आपल्याला व्हिक्टोरियन एराचा असा प्रभाव दिसतोय. त्या काळातल्या जुन्या घोडागाड्या सुद्धा इथं ठेवलेल्या आहेत, ते दाखवतोय निक. आणि इथं हे जे शेड किंवा जे दिसतंय गोडाऊन सारखं, तर त्याच्या आतमध्ये घोड्यांना लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत. ते सांगतायत की या घोड्यांच्या नाल ज्या असतात तर त्या दर तीन आठवड्यामध्ये बदलल्या जातात, कारण त्यांचं दिवसभर चालणंच इतकं होतं, त्यामुळे त्यांचा मेंटेनन्स खूप चांगला ठेवला जातो.
On the left here is Forge Memory. This is the second blacksmith shop here on Mackinac Island. It's run by the guy named, or run by
आता आपण या बेटावरच्या स्मशानभूमी जवळून चाललोय, तर एकूण तीन स्मशानभूमी आहेत इथं. एकोणीसशे बारामध्ये युद्ध झालं होतं अमेरिकन आणि ब्रिटिशर्सचं, तर त्या दोन्ही कडच्या सैनिकांचे मृतदेह या स्मशानभूमीमध्ये पुरण्यात आलेले होते, म्हणून ही दफनभूमी अजून सुद्धा जतन केलेली आहे.
Come back, I'll be long gone.
Now, when you hear first call next carriage, please
आपली घोडागाडी आता थोड्या वेळासाठी थांबलेली आहे शूच्या ब्रेकसाठी. त्यांनी सांगितलेलं आहे थोड्याच वेळात लगेच परत या, आपल्याला जायचं आहे. फक्त वॉशरूम नाहीये तर इथं एक सीनिक असं सुद्धा ठिकाण आहे हे असं मला वाटतंय, कारण दगडी सगळं साईडनी कंपाऊंड बांधलंय. तीनच मिनिटं राहिलेत असं ते पुकारतायत, पटकन जावं लागेल आपल्याला. ओ, इथं आर्चच्या इथे आलो आपण. ओके, ही खूप फेमस आर्च आहे. ही जी समोर आपल्याला कमान दिसतीये तर ही नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे. खरं तर याच्या खूप कथा सांगितल्या जातात की कशी तयार झाली किंवा मग याच्या पलीकडे जाणारा रस्ता स्वर्गाकडे जातो वगैरे असं. पण खरं सांगायचं तर ती फक्त एक भूगर्भीय रचना आहे. आम्हाला जे सांगितलं आपले घोडागाडी चालवणारे निक आहेत, त्यांनी जे सांगितलं त्यानुसार इथं गुहा होती आणि ती गुहा पडल्यानंतर त्याचा जो फक्त समोरचा भाग राहिला त्याच्यापासून ती अशी कमान तयार झाली. इथून वर चढून आल्यावर आपल्याला लेक ह्युरॉन दिसतो आणि खूप सुंदर दिसतोय आज लेक. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे या तलावाचं, ते म्हणजे नितळ पाणी आहे. आपण वाकून बघितलं ना अगदी पाण्याचा तळ दिसेल इतकं छान पाणी आहे त्याचं, निळ्या रंगाचं पाणी आहे. घोड्यांसाठी असे मध्ये मध्ये इथं वॉटर स्टेशन सुद्धा त्यांनी केलेले आहेत, कारण घोड्यांसाठी बाकी फ्युएल म्हणजे हे त्यांचं खाणं पिणं तर असेल मध्ये मध्ये, पण बऱ्याच ठिकाणी वॉटर स्टेशन्स दिसतात.
the wood decays and creates more pro- or topsoil in the process. Now, the island's name is Mackinac, and it means turtle. So you
आपली राईड आता ही इथं संपलेली आहे, कारण इथून डाऊनटाऊन मधून ती जाणार आहे, तर मग तो सेमच रस्ता असेल. तर आपण इथून आता चालत जाऊयात. इथे आपल्याला हा फोर्ट बघायचा आहे, फोर्टच्या जवळ त्यांनी ड्रॉप केलेलं आहे. इथं तुम्हाला फिरायचं असेल तर हा ऑप्शन तर आहेच, त्याच्याशिवाय तुम्ही तुमचे तुमचे घोडे सुद्धा इथं रेंट करू शकता, हा एक ऑप्शन आहे. त्याची छोटी घोडागाडी सुद्धा रेंट करू शकता आणि अजून थोडी आरामशीर घोडागाडी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा मग सायकल. हे चार पाच ऑप्शन्स इथं आहेत, किंवा चालत, हा सगळ्यात छान ऑप्शन आहे. हा जो किल्ला आहे याची सेल्फ गायडेड टूर आहे. आपल्याला मॅप घ्यावा लागतो आणि मग कुठून कुठे जायचं वगैरे ते आपलं आपल्याला ठरवावं लागतं. आता आमची माणसं ते ठरवत आहेत, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते मागचा इथला किल्ला. हा जो किल्ला आहे तर त्याला आपण लष्करी चौकी म्हणू शकतो. अमेरिकन राज्यक्रांती तुम्हाला माहिती असेल, इतिहासात आपण सगळ्यांनीच ते शिकलेलं आहे. तर अमेरिकन राज्यक्रांतीचं जे युद्ध झालं हे आत्ता समोर दिसते, ही चित्रफीत आपण त्या युद्धाचीच बघतोय.
अ, तर अशा गोष्टींचं इथं संग्रहालय आत्ता केलेलं आहे. म्हणजे किल्ला म्हटल्यावर ज्या गोष्टी समोर येतात तसाच्या तसा काही तो आता नाहीये, पण त्या काळात वापरल्या गेलेल्या वस्तू, अ, इथं राहत असलेले ब्रिटिश अधिकारी किंवा काही अमेरिकन्स यांच्या जतन केलेल्या वस्तू, हे त्यांचं स्वयंपाकघर दिसतंय आता आपल्याला. तर या सगळ्या वस्तूंचं आता त्यांनी वस्तू संग्रहालय केलेलं आहे. चौदा डॉलर इतकं तिकीट आहे. पण इथून जो आहे बंदराचा व्ह्यू खूप छान दिसतो आणि त्यासाठीच या मोक्याच्या जागी अ, हे ठिकाण उभं करण्यात आलं होतं. ही तोफ सुद्धा इथं ठेवलेली आहे. किल्ला म्हटलं की तोफ आलीच, त्यामुळे इथं इथं ही तोफ सुद्धा आपल्याला दिसतीये. तर इथून हा असा व्ह्यू दिसत असल्यामुळं अ, सगळ्या अ, समुद्रातल्या हालचालींवर वगैरे नियंत्रण ठेवणं ब्रिटिशांना सोपं जात होतं. त्यांनी हा अ, किल्ला इथं बांधलेला होता. बरं, राज्यक्रांती झाल्यानंतर काही लगेच त्यांनी किल्ला सोडला नाही. पुढे तेरा वर्ष अ, ब्रिटिशांचे सैनिक या किल्ल्यातच राहत होते. इथं सगळीकडंच तुम्ही कुठूनही कुठेही बघा, सगळीकडे आपल्याला हा व्ह्यू दिसतोय. त्याच्यामुळेच तर हे सगळं सिनिक वाटतंय. झेंडे
आवाज बघ ना कशाचे येतात. नीट ऐकलं तर बघा आवाज. एकतर बोटीचा आवाज आहे, नाहीतर त्या घोड्या घोडा गाडीच्या टापाचा टापांचा आणि ते हा त्याचाच आवाज आहे.
किंवा घोड्यांच्या टापांचा, हा चाकाचा.
बाकी आवाज बघ ना, काहीच नाही.
बरोबर. हा किल्ला आपण बऱ्यापैकी फिरलेला आहे. इथलं जे हॉस्पिटल होतं ते बघितलं, बरंच काही काही काय काय बघितलं. एक चित्रफीत सुद्धा आपण त्यांच्या युद्धाची बघितलेली आहे. आणि आता इथून आपल्याला परत डाऊनटाऊन मध्ये जायचंय. डाऊनटाऊन म्हणजे कुठे, तर जिथून आपण अ, घोडागाडीत बसलो होतो त्या ठिकाणी. इथं फज खूप छान मिळतात. फज फेस्टिवल आहे इथं सध्या, फॉल फज फेस्टिवल. जेवढी जेवढी फजची दुकानं आहेत तिथं आपल्याला फ्री सॅम्पल सुद्धा मिळतं. जसं की आपण लोणावळ्याला गेल्यावर चिक्की आणल्याशिवाय परत येत नाही, तर तसं इथलं हे फजचा प्रकार आहे. या आयलंडवर आल्यावर माणसं फज घेऊन घरी जातातच. किल्ला उतरून खाली आल्यावर पुन्हा एकदा मागं वळून बघितल्यावर हा फोर्ट मॅकिना असा दिसतोय. हे स्टेट पार्क आहे एक खरं तर, आणि इथं हा किल्ला आहे. इथं पिझेरिया नावाचं एक शॉप आहे. आता आम्हाला लंच ब्रेक घेण्याची गरज वाटते, कारण भरपूर चालणं सुद्धा झालंय, दुपारची वेळ सुद्धा आहे. बघूयात पिझ्झा खायचा की आणखी काय, सगळ्यांचं ठरवायचं चाललंय. पण हे जे समोरचं पिंक पोनी आहे ना, हे सगळ्या व्हिडिओजमध्ये रेकमेंड केलेलं होतं. आमचा पिझ्झा आलेला आहे. इथं व्हेजी पिझ्झा आणलेला आहे. एका झाडाखाली बसून आम्ही पिझ्झा खातोय. चला आता आपलं डिझर्ट उघडूयात. पाच प्रकारचे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे फज इथं आणलेले आहेत. चार वर एक फ्री अशी काहीतरी ऑफर होती तिथं. नट फ्लेवर आहे, वॉलनटचा एक सेपरेट आहे, चेरीचा फ्लेवर आहे. पण हे खूप गोड आहे. मग अशी जाता जाता एके ठिकाणी मी टेस्ट केलं होतं. ह्याचे फ्री सॅम्पल्स मिळतात आपल्याला, तुम्ही टेस्ट करू शकता. एकतर मला गोड आवडत नाही आणि त्याहून चॉकलेट तर अजिबातच आवडत नाही, त्यामुळे माझ्या काही आवडीची ही गोष्ट अजिबात नाहीये.
नेहमी आम्ही जिथं जिथं फिरायला जातो तिथून आठवण म्हणून एक फ्रीज मॅग्नेट आणतो. आता तेच आपल्याला शोधायचं आहे. गिफ्ट शॉप तर इथं बरेच आहेत. हे बाहेरचे तुम्हाला लावलेले दिसत आहेत वाळलेली पिकं, तर आता सुगीचा काळ आहे, पिकं का काढून झालेली आहेत शेतकऱ्यांची. फॉल सीझन आहे आणि त्याची सजावट म्हणून ते सगळीकडे आपल्याला लावलेलं दिसतंय. तर एखाद्या गिफ्ट शॉपमध्ये बघूयात आपल्याला छानसं मॅग्नेट मिळतंय का. सांगायचं राहिलं तुम्हाला, एकूण अकरा पॉईंट तीन किलोमीटर परिसरातलं हे आयलंड आहे आणि मॅकिनो आयलंड सर्च केल्यावर एट पॉईंट टू माइल्स असं तुम्हाला दिसेल. तर ती शोरलाईन आहे, पूर्ण तो स्टेट हायवे आहे ज्याच्यावर आपण अ, सायकलनी फिरू शकतो. खूप सुंदर अ, रस्ता आहे तो. तर आता या दुकानात आपण आलोय. हे एक छान फ्रीज मॅग्नेट आपल्याला मिळालेलं आहे. मिशिगनची सुद्धा आता एक आठवण झालेली आहे. इथून आम्ही परत अ, फेरीवर अ, गेलो तर तिथं बघितलं तर अ, अजून वेळ होता बोट यायला चाळीस मिनिटं. मग चाळीस मिनिटात काय अजून एखादं ठिकाण बघता येईल का हे सर्च केल्यावर कळलं की ग्रँड हॉटेल जे इथलं खूप अ, लोकप्रिय ठिकाण आहे ते आपलं बघायचं राहून गेलं. म्हणजे मगाशी जाता जाता बघितलं होतं घोडागाडीतून, पण म्हटलं चला इथं आहे आपल्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे तर आपण चालत जाऊन ते बघून येऊयात. त्यासाठी आपण आता तिकडं निघालोय. हे बेट स्वच्छ ठेवण्याचं काम हे कर्मचारी करतात. घोड्यांची पडलेली घाण वगैरे ते सतत उचलत असतात, म्हणून तर आपल्याला इथं इतकी स्वच्छता दिसतेय. पण याचा वास अधूनमधून येत राहतो, पण that's fine. म्हणजे इथं हवाच इतकी स्वच्छ आहे की त्याच्यामध्ये याचं एवढं काही वाटत नाही. एक एक घोडागाड्या इतक्या सुंदर दिसतायत ना, अशा बघत राहाव्याशा वाटतायत त्या. सायकल सगळीकडे आपल्याला पार्क केलेल्या दिसतायत. या सायकल सुद्धा आपल्याला इथं भाड्यानं घेता येतात. स्वतःच्या आणायच्या असतील तरी सुद्धा तुम्ही आणू शकता. फक्त फेरीवरून अ, येताना त्याचं भाडं द्यावं लागतं. तर आता आपण चालत चालत या ग्रँड हॉटेलच्या जवळ येऊन पोहोचलोय. हे जर तुम्हाला आतून बघायचं असेल तर मला वाटतं चौदा डॉलर की काय तिकीट आहे एकाला. हा अमेरिकेतला सगळ्यात मोठा हॉटेलचा पॅटिओ आहे. इथं जे झेंडे लावलेले दिसतायत, तर तिथे बसून तुम्ही आईस्क्रीम वगैरे एन्जॉय करू शकता. पण आपल्याला आता तेवढा वेळ नाही, आता परत फेरीवर जायचंय आपल्याला. परत जाता जाता एक सॉड वाहून नेणारी घोडागाडी दिसलेली आहे. जगात आत्ता अशी किती कमी ठिकाणं राहिली असतील ना की जिथपर्यंत दुचाकी चारचाकी पोहोचलेल्याच नसतील. हे त्या ठिकाणांपैकी एक आहे. या घोडागाड्या फक्त माणसांना इकडून तिकडं नेत नाहीत, तर पार्सल्स पोचवायचे असतील काही तर त्याच्यासाठी या घोडागाड्या आहेत. कचरा उचलण्यासाठी सुद्धा घोडागाड्या आहेत. इथे हॉटेल्स आहेत, माणसं राहायला येतात, मग त्यांच्या बॅग्स इकडून तिकडं न्याव्या लागतात, त्याच्यासाठी सुद्धा या घोडागाड्या आहेत. तर ज्या ज्या गोष्टी वाहनं करतात त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी या घोडागाड्या आहेत. एवढी गर्दी आहे ना इथे, एवढी गर्दी आहे. आता हे उतरलेल्या माणसांची गर्दी आहे, त्यामुळे आयलंडवर आता खूप जण आलेत असं वाटतंय सगळं.
आपल्याला कुठे जागा मिळते बघूयात. सकाळी असं वाटलेलं की अं, जागा आपल्याला वर मिळाली नव्हती, आता मिळू शकते का तर चेक करूयात. मिळेल तिथे तर बसावंच लागेल.
वर आलोय तर खरं, अधूनमधून दिसतायत खुर्च्या रिकाम्या, पण सलग तीन आहेत का? हां, आहे तिकडं. मस्त मजा येणार आहे आता जाताना.
On the mainland. We're here to help, so please let our crew know if you have any questions or need assistance while underway. Again, we thank you for choosing Scheffler's.
मला आता इतकं छान वाटतंय ना, वारं येतंय, हे निळं निळं पाणी आणि बेट मागं मागं जातंय. इतका सुंदर अनुभव वाटतोय हा की बस.
आपली बोट आता जिथून आपण आलो होतो त्या किनाऱ्याला परत पोहोचलेली आहे. आता इथे उतरूयात आणि आपल्या कारमध्ये जाऊयात. त्यानंतर आपल्याला सनसेट पॉईंट बघायचं.
बघू, ट्राय करू.
हा, ट्राय करू, जर सनसेट पॉइंट बघायला मिळाला तर अजूनच छान.
हा पूल फेरीतून जाताना दिसला होता, एकदम छोटासा दिसला होता, पण आत्ता प्रत्यक्ष त्याच्यावरून जाताना काय छान वाटतंय. खूप सुंदर ब्रिज आहे हा, खूप सुंदर. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहेत. सूर्य मावळतीला निघालाय. कितीतरी वर्षांनी मी असा तलावाकाठी बसून शांत सूर्यास्त बघतीये. खूप छान वाटतंय आणि या सूर्यास्ताबरोबर आपली ट्रिपही संपलेली आहे. उद्या पुन्हा घरी जाण्यासाठी साडेनऊ तासांचा प्रवास आहे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.